पदवीधर मतदारसंघातलं मतदान हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि पदवीधर मतदार, शिक्षक मतदार हे मोठ्या संख्येने नेहमीच मतदान करतात आणि कोकणाने कायमच साथ दिलेली आहे आम्हाला, भाजपला, महायुतीला, आणि पदवीधर मतदारसंघामध्ये देखील शंभर टक्के ते साथ देतील असा मला विश्वास वाटतो. मतदानाला बाहेर या. खरं म्हणजे एकही मत बाद व्हायला नको, परंतु मतं बाद होण्याचं प्रमाण सर्वच ठिकाणी या सगळ्या मतदारसंघामध्ये असतं. त्याच्यामुळे माझी मतदारांना देखील विनंती आहे की जे मतदानाचे नियम आहेत तिथलाच पेन घेऊन आपण मतदान करावं, त्याच्यावर कुठेही काही लिहू नये आणि योग्य पद्धतीने फोल्ड करून ते मतदान करावं, कारण हजारो मतदान बाद झालेलं होतं आणि त्यामुळे मतदानालाही यावं, पाऊस पाणी असलं तरी यावं, हा लोकशाहीचा शेवटी उत्सव आहे आणि भरभरून मतदान करावं असं मी आवाहन देखील या निमित्ताने करतो. आमचा उमेदवार जो आहे तो गेली टर्म जी आहे ती अत्यंत सक्रिय पण आहे, सुविद्य पण आहे आणि काम करणारा आहे. कोकणातल्या मतदारांना माहिती आहे. मला असं वाटतं की पहिल्या फेरीमध्येच निरंजन डावखरे निश्चितपणे निवडून येतील.
आणि अतिशय चांगला प्रतिसाद हा पाचही जिल्ह्यांमध्ये मतदारांचा दिसतोय. सातत्याने बारा वर्ष या मतदारसंघामध्ये माझ्या माध्यमाने वेगवेगळे विधायक कामं आणि त्याचबरोबर शैक्षणिक क्षेत्रामध्ये अनेक कार्य झालेले आहेत. त्याचं कार्य अहवाल हे मी थेट मतदारांपर्यंत पोहोचवलेलं आहे. आणि निश्चितपणे मतदार हा सुजाण आहे, मतदारांना लक्षात येतं की फक्त खोटे आरोप करायचे म्हणून आरोप विरोधक हे सातत्याने आरोप करत असतात. त्यांच्याकडे बोलायला खरं तर काहीच विषय नाही आहे, त्याच्यामुळे काहीतरी कुठून करायचं, काहीतरी खोटं नाटं बोलायचं, खोटं बोल पण रेटून बोल हीच पद्धत चालू आहे. पण माझं कार्य आणि त्याचबरोबर जे विधायक कार्य या मतदारसंघामध्ये केलं आहे त्याच्यामुळे निश्चितपणे मतदारांना या गोष्टीची सत्यता माहिती आहे. त्याचबरोबर महायुतीचा कार्यकर्ता जो सातत्याने झटतोय आणि लोकांपर्यंत पोचतोय, त्याच्यामुळे या मतदारसंघामध्ये हा महायुतीच्या उमेदवाराचा म्हणजे माझा विजय निश्चित आहे. जिल्ह्यांमध्ये फार चांगला प्रतिसाद मतदारांनी दिलाय. संस्था टू संस्था भेटी असतील, त्याचबरोबर संघटनात्मक बैठकींच्या माध्यमाने असेल, थेट पदवीधरांच्या मेळाव्यांच्या माध्यमाने पदवीधरांशी जो संपर्क साधला आहे, मतदारांशी जो संपर्क साधला आहे, त्याच्यामुळे चांगल्या पद्धतीचा जो प्रतिसाद भेटतोय त्याच्यामुळे मोठ्या पद्धतीचं यश भेटेल असा विश्वास. पण मनसे माननीय राजसाहेब ठाकरे असतील मनसेच्या माध्यमाने, त्याचबरोबर माननीय शिंदेसाहेब आहेत, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस माननीय तटकरे साहेबांच्या माध्यमाने, माननीय अजितदादांच्या माध्यमाने अतिशय चांगल्या पद्धतीत संघटनात्मक काम चालू आहे आणि त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी का भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे, शिवसेनेचा कार्यकर्ता आहे, मनसेचा कार्यकर्ता आहे, महायुतीचा प्रत्येक कार्यकर्ता अतिशय ताकदीने खाली उतरलेला आहे आणि मतदारांपर्यंत पोहोचलेला आहे आणि प्रत्येक मतदाराला मतदानासाठी.